नमस्कार. तर इंस्टाग्रामवरती मुक्तरंग नावाचं एक छानसं पेज आहे आणि गौरी जोशी कांसारा यांच्या छान छान कविता आहेत आणि अजून बरंच काही आहे त्या पेजवरती. जर तुम्हाला वाचण्याची आवड असेल, कविता वाचायला आवड असतील आणि ऐकायला आवडत असतील तर मला एक कविता आवडली आणि मी ती लिहून घेतली आहे माझ्या डायरीवरती, तुमच्यासोबत शेअर करते. धुकं आणि दव. धुकं आणि दव. धुकं मला आवडतच नाही, धुकं मला आवडतच नाही. तेजस्वी वलय प्रसन्न आलय वळण वाट अरुंद घाट. तेजस्वी वलय प्रसन्न आलय वळण वाट अरुंद घाट, काहीच दिसत नाही. असल्याचं असणं दिसत नाही, नसल्याचं नसणं दिसत नाही. असल्याचं असणं दिसत नाही, नसल्याचं नसणं दिसत नाही. असणं नसणं असणं नसणं शोधताना नुसतंच फसणं. हे असं दुःख साठतं म्हणून दव दाटतं. हे असं दुःख साठतं म्हणून दव दाटतं. दव दव मला खूप आवडतं. अंतर नितळ हिरवं कातळ, अंतर नितळ हिरवं कातळ, पाकळी संग अस्सल रंग. सगळं आरपार दिसतं. असल्याचं असणं दिसतं, नसल्याचं नसणं दिसतं. असणं नसणं असणं नसणं अनुभवताना भिजत बसणं. हे असं दव दाटतं म्हणून उजळ वाटतं. हे असं दव दाटतं म्हणून उजळ वाटतं.